महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गोवा राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान वाशीचे ग्रामदैवत श्री क्षेत्र बिरदेवाच्या यात्रेला मोठ्या उत्साहाने प्रारंभ झाला. शुक्रवारी सायंकाळी गुरु बिरदेव आणि शिष्य धुळशीत भेट सोहळा होऊन भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीत दिवट्यांचे भार लावून ढोल कैताळाच्या गजरात बिरदेवाच्या नावानं चांग भलचा जयघोष करत श्रींचा पालखी सोहळा भानुस मंदिरातून मुख्य मंदिराकडे मार्गस्थ झाला. यावेळी झालेल्या आकर्षक आतषबाजी वाशी परिसर लखलखून गेला होता. रात्री आठ वाजता मधला धनगरवाडा, धनगर गल्ली व रानगे परिवार येथे गडमुडशिंगीचे ग्रामदैवत धुळशीत देवाचे लवाजम्यासह आगमन झाले. भाविकांच्या अलोट गर्दीत ढोल कैताळाचा निनाद, भंडाऱ्याचे मुक्त उधळणीत बिरदेव धुळशीताच्या नावानं चांग भलचा गजर करत गुरुशिष्याची गळाभेट झाली. यानंतर ठिकठिकाणी वालंग, धनगरी ओव्या, गजनृत्याच्या ठेक्यात बिरदेव पालखी सोहळा पहाटे मुख्य मंदिरात पोहोचला. यानंतर विधिवत पूजेचे धार्मिक कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर यात्रेच्या पहिल्या दिवसाला प्रारंभ झाला. यावेळी सरपंच शिवाजी जाधव मिठारी, उपसरपंच सीमा पाटील, देवस्थानचे अध्यक्ष रघुनाथ पुजारी, उपाध्यक्ष रंगराव रानगे, सचिव धनाजी रानगे, भागोजी पुजारी, डॉक्टर बाबासो पुजारी, दादासो हजारे, रामचंद्र काटकर, सुरेश लांडगे यांच्यासह चिखलीकर मानकरी, देवस्थान कमिटीचे सर्व सदस्य, सर्व ग्रामचे सदस्य आणि धनगर समाज बांधव, ग्रामस्थ आणि भाविभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.